संतोष देशमुख हत्याकांडातील आज सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. महिनाभर या प्रकरणाचा तपास केल्यानंतर पोलिसांनी यातील 8 आरोपींवर मोकोका कायद्याअंतर्गत मोठी कारवाई केली आहे. संघटित गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी हा कायदा तयार करण्यात आला असून असा कायदा करणारे देशातील महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. खंडणी, कोणत्याही पद्धतीने टॉर्चर करणे, हत्या अशा गंभीर गुन्ह्यात संघटितपणे गुन्हेगारांवर मोकोका लावण्यात येतो. संतोष देशमुख हत्याकांडातील 8 प्रमुख आरोपी सुदर्शन घुले, जयराम चाटे, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, महेश केदार, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे आणि सिद्धार्थ सोनवणे या 8 जणांवर मोकोका कायद्यानुसार कारवाई करण्यात आली आहे. यातील सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, महेश केदार, कृष्णा आंधळे, जयराम चाटे यांचा प्रत्यक्ष हत्येत सहभाग होता. विष्णू चाटे याच्यावर हत्येचा कट रचल्याचा आरोप आहे. तर सिद्धार्थ सोनवणे हा हत्या ज्या दिवशी झाली त्या दिवशी आरोपींना संतोष देशमुख यांचे लोकेशन देत होता. या कारवाईवर आमदार सुरेश धस यांनी समाधान व्यक्त केले असून मुख्यमंत्र्यांनी सभागृहात ही माहिती दिली होती, त्याप्रमाणे केले आहे असे सुरेश धस यांनी म्हटले आहे. संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी या कारवाईवर समाधान व्यक्त केले असून या प्रकरणातील सर्व आरोपींवर मोकोका लावावा आणि या सगळ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आपली मागणी असल्याचे म्हटले आहे. संतोष देशमुख हत्याकांडाबाबतीत घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.